जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त महाराष्ट्र सरकारने मांस विक्रीवर बंदी लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाला आणखीन एक सबब दिल्या जाते आहे याच्या समर्थनार्थ की पंधरा ऑगस्टला गोकुळाष्टमी आहे. तिथीनुसार पंधरा ऑगस्टला सप्तमी येते, पण गोकुळाष्टमी पंधरा ऑगस्ट रोजीच साजरी केल्या जाणार आहे. ज्याला पंचांगांची माहिती आहे त्याला ही गोष्ट समजेल. कॅलेंडरवर सुद्धा जे दिलेलं आहे दिनदर्शिकेवर, तेव्हा श्रीकृष्ण जयंती म्हणजेच गोकुळाष्टमी ही पंधरा ऑगस्ट दिलेली आहे. पण सांगताना ही सबब सांगितलेली नाही. हे समर्थन करणाऱ्यांची स्वतःची सबब दिलेली आहे त्यांनी की गोकुळाष्टमी आहे. पंधरा ऑगस्ट रोजी मांस विक्री बंदीचा निर्णय, याच्या मागचं नेमकं सरकारचं काय उद्देश आहे हे स्पष्ट झालेलं नाही. तसं कुठल्याही पद्धतीचं स्पष्टीकरण किंवा त्याचं कारण मी मी व्यक्तिशः वाचलेलं नाही आहे. त्याच्या मागचं कारण जर का धार्मिक असेल तर ते योग्य आहे का? त्या बंदीला विरोध करण्यासाठी आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड, संजय राऊत यांनी दिलेले वक्तव्य. संजय राऊत यांनी इतिहासाचा आधार घेतलेला आहे आणि जितेंद्र आव्हाड आणि आदित्य ठाकरे यांनी धर्माचा आधार घेतलेला आहे. धर्म आणि इतिहास जिथे येतो तिथे आमच्यासारख्यांना यावंच लागतं. त्यांच्या वक्तव्यांमध्ये काय तथ्य आहे, त्याच्या मागचं काय सत्य आहे आणि सोबत सरकारचा हा जो निर्णय आहे हा धार्मिक दृष्टिकोनातून पटण्याजोगता आहे का, या विषयावर आपण सविस्तर आज चर्च म्हणजे बोलणार आहे मी या विषयांवर सविस्तर. आणि सविस्तर बोलणार आहे याचाच अर्थ प्रमाण आणि संदर्भांसहित. सर्वप्रथम अशा पद्धतीच्या विक्रीच्या बंदीवर, मांस विक्रीच्या बंदीवर धार्मिक दृष्टिकोनातून प्रकाश टाकल्यावर काय लक्षात येतं, ही बंदी योग्य आहे का? मांस खाता हौस करी वैरी जोडणी ठेवीला, जगद्गुरु तुकोबाराय. वारकरी संप्रदाय कायमस्वरूपीच मांसाहाराच्या विरोधात राहिलेला आहे. राजू परुळेकर सारखे नवखे ताजे ताजे किंवा क्षणिक हंगामी वारकरी खूप येतील किंवा सोशल इन्फ्लुएन्सर खूप येतील, <clears throat> स्वतःला वारकरी वगैरे सांगणारे, आणि मी मांस पण खातो, मांसाहार पण करतो आणि वारीला पण जातो, माझा पांडुरंग, ह्या फालतूगिऱ्या करणारे म्हणजे काय ना, कमरी हलवून पैसा कमावणारे इन्फ्लुएन्सर आणि त्यांना बघणारे आमची ही जनता, या मूर्खांच्या भानगडीत आणि ह्या दर्जाहीन मनोरंजनावर मला भाष्य करायचं नाही. वारकरी संप्रदाय, वैष्णव संप्रदाय हा आसेतू हिमाचल भक्ती संप्रदाय हा मांसाहाराच्या विरोधातच आहे. नाथ संप्रदायामध्ये गोरक्षनाथांची एक गाजलेली कथा आहे.
ज्वालादेवीला आजही गोरक्षनाथांना जेव्हा देवीने दर्शन दिले होते त्या दिवशी खिचडी बनवल्या जाते. या खिचडीची फार गंमत आहे या पूर्ण याच्यात बघा व्हिडिओमध्ये तुम्ही, प्रमाण आहे, इतिहास, ऐतिहासिक संदर्भ. का बनवल्या जाते? कारण की देवीला जो नैवेद्य दिला जातो तो मांसाचा दिला जातो, त्याचं प्रतिपादन आदित्य ठाकरे यांनी केलं, त्याच्यावर सुद्धा आपण बोलू. पण गोरक्षनाथांनी, गोरक्षनाथ हे साक्षात शंभू महादेव म्हणून त्यांची मान्यता आहे, मान्यता म्हणजे ते आहेच. तर गोरक्षनाथांनी साक्षात देवीला तो प्रसाद नाकारला आणि त्या दिवशी त्यांना प्रसाद म्हणून देवीने खिचडी दिली. आजही त्या दिवशी संपूर्ण घरांमध्ये तिथे खिचडी बनते. त्याच्यामुळे भक्ती संप्रदायामध्ये मांसाहाराला महत्त्व नाही आहे, किंमत नाही आहे. हे गोष्ट मी ठासून सांगू शकतो. याच्यासाठी मी तुम्हाला लागतील तेवढे प्रमाण देऊन तुम्हाला बुजवून टाकू शकतो प्रमाणात. शाक्त संप्रदाय, शैव संप्रदायावर आपण नंतर येऊ, किंवा ज्या लोकांमध्ये पारंपरिक मांसाहार केला जातो त्यांचं काय, त्याच्यावर सुद्धा मी बोलणार आहे. पण भक्ती संप्रदायामध्ये याला स्थान नाही, म्हणून आम्ही त्याचं समर्थन करू शकत नाही. पण पण अशा पद्धतीने सरकारी आदेश याला धार्मिक मान्यता भेटू शकते का? तर राजा भोज यांची एक कथा एका कथावाचकाच्या तोंडून मी ऐकली होती, ते तुम्हाला मी इथे सांगतो. त्याच्याहून प्रत्येकाने आपापल्या विवेकाने निर्णय घेणे आवश्यक आहे. या कथेची मी पुष्टी करत नाही की असं घडलं होतं म्हणून, हे कथावाचकाच्या तोंडची कथा, याचा बोध महत्वाचा आहे. मी बोधावर भाष्य करणार आहे, बोधाची मी पुष्टी करतो, कथेची नाही. तर राजा भोज यांनी त्रिकाल संध्या ही अनिवार्य केली सर्वांसाठी. त्रिकाल संध्या अनिवार्य केले अनिवार्य केल्यानंतर राजा भोज जेव्हा त्यांच्या राज्यात भ्रमण करायला निघायचे तेव्हा एक ब्राह्मण नेमका त्यांच्या रथापुढे यायचा आणि तिथे संध्या करायला बसायचा. हे वारंवार जेव्हा घडलं तेव्हा एकदा राजाने त्याच्या प्रधानाला सांगितलं की जा आणि त्या ब्राह्मणाचे काय, इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, काय याचा याला काय कष्ट आहेत त्याला विचारून घ्या की बाबा तुला माझ्याच समोर येऊन तुला संध्या का करायची. तर त्यावर त्या ब्राह्मणाने उत्तर दिलं राजाला. राजाने जेव्हा प्रश्न विचारला प्रधान घेऊन आल्यानंतर, तर ब्राह्मणाचं उत्तर असं होतं की ही तुमची सक्तीची संध्या आहे आणि आमच्या मनाची संध्या आम्ही घरी करतो, पण ही जी आहे ही अनिवार्य संध्या आहे. या कथेचं तात्पर्य असं आहे की तुम्ही धर्माची अनिवार्यता करू शकत नाही, धर्माची तुम्ही जागृती करू शकता. आपण इब्राहिमिक कल्ट नाही आहे, आपण अब्राहमिक पंथ नाही आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला सक्ती केल्या जाईल. भक्तीची सक्ती होत नाही. भावेविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. शक्तीसाठी बळ पाहिजे आणि मुक्तीसाठी भक्ती पाहिजे आणि भक्तीसाठी भाव पाहिजे. हा भाव नाही खर्चिली कवडी दमडी, नाही वेचिला दाम, बाई मी विकत घेतला श्याम. हा श्याम विकत घेण्यासाठी फक्त पाहिजे भाव.
त्या तो भाव बाजारात विकत भेटत नाही. त्याच्यामुळे भाव हा निर्माण करावा लागतो. हा संस्कारातून, वडिलांच्या शुद्ध वीर्यातून आणि आईच्या शुद्ध दुधातून, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्याच्यातून तो भाव तुमच्या पुढच्या पिढीमध्ये टाकला जात असतो. अशा पद्धतीचे सक्तीने नाही. अर्थातच राजदंड कुठे सक्ती करू शकतो? जिथे अधर्म होत आहे. म्हणजे नेमकं तुम्ही एखाद्या सण उत्सवाच्या दिवशी एखाद्या मंदिरासमोरच तुम्ही मांस विक्रीचं दुकान लावून बसलात तर तिथे तुम्ही लोकांच्या भावना दुखतायत म्हणून तुम्ही तिथे सक्ती करू शकता. तुमच्या अधर्म जेव्हा भारी पडतो, धर्माच्या आडवा जिथे येतो तिथे तिथे सक्ती करायला पाहिजे. दुर्दैवानं ती होताना दिसत नाही. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो तिथे तिथे व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आज धर्माची चिकित्सा राजरोसपणे केल्या जाते, प्रभू रामचंद्रांवर टीका टिप्पणी राजरोसपणे केल्या जाते, धर्माच्या विरोधात गरळ उकल्या जाते, धर्माच्या प्रथा पद्धतींना चुकीच्या पद्धतीने चुकीच्या लाईटमध्ये दाखवलं जातं. तिथे राजदंडाचा आधार घ्यावा घ्यावाच लागतो, पण दुर्दैवाने राजदंड तिथे पुढे येत नाही. आणि हा जर राजदंड धर्माचा अनिवार्यता करण्यामध्ये जर का पुढे आला ना, तर धर्माबद्दलचा लोकांचा समज हा चुकीचा होतो आणि सक्तीने राबवणे राबवण्यासाठी धर्म नाही आहे. धर्म हा भावाने येतो आणि त्यासाठी जागृती. मग आम्ही ती जागृती करतोय. तुम्हाला राजकीय किंवा कुठल्याही पद्धतीचा जर का पाठबळ द्यायचं आहे तर आमच्यासारख्या लोकांना द्या, किंवा ते धर्माचा प्रचार प्रसार करतायत त्यांना संरक्षण द्या, तिथे राजदंडाचा वापर वापर करा, त्या लोकांना राजाश्रय द्या. ते सोडून तुम्ही अशा पद्धतीची सक्ती धर्माच्या नावाने जर करत असाल तर याचा विपरीत परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की धर्माची सक्ती केल्या जाऊ शकत नाही. तो भाव निर्माण केला जातो भजनाच्या माध्यमातून, संकीर्तनाच्या माध्यमातून, धर्मप्रचारकांच्या माध्यमातून, धर्म समजावून सांगून. हे समजावून सांगण्याची गोष्ट आहे, बोट धरून त्याला मार्गावर लावण्याची गोष्ट आहे आणि ते काम धर्ममार्तंडांचं असतं. अशा पद्धतीच्या सक्तीने ती गोष्ट होत नाही. त्याच्यामुळे व्यक्तिशः धर्म याला अशा पद्धतीच्या सक्तीला परवानगी देत नाही. मग याचा अर्थ मी मांसाहाराच्या समर्थनात आहे किंवा सरकारच्या विरोधात आहे तर असं बिलकुल याचा अर्थ होत नाही. मी फक्त विवेक काय सांगतो हे तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला सक्ती करायची आहे तर सक्ती करायला खूप साऱ्या गोष्टी आहेत. सक्ती जेव्हा खरोखर जिथे करायची, एक सामाजिक म्हणजे सोशल नॉर्म्स आणि कन्व्हिक्शनसाठी मंदिरांमध्ये पेहराव पोशाख कसा असला पाहिजे, मंदिरांचं पावित्र्य कसं जपलं गेलं पाहिजे, मंदिरांचा परिसर कसा असला पाहिजे, गुरुकुलांबद्दल, त्याच्यानंतर शाळा महाविद्यालयांमध्ये धर्म कशा पद्धतीने शिकवला जाऊ शकतो, त्याच्यासाठी आपल्याला काय बदल करावे लागतील, काय आपल्याला तरतुदी कराव्या लागतील, तशा ठिकाणी डोकं लावायचं सोडून असं मांस विक्रीची बंदी हे फार उथळ गोष्ट आहे. ही काही डीप गोष्ट नाही आहे, खूप या गोष्टीला डेप्थ नाही आहे, खोली नाही आहे या गोष्टीला, या गोष्टीला काही मौलिकता नाही आहे. राहिला प्रश्न दुसरा की ज्या पद्धतीने आदित्य ठाकरे यांनी या निर्णयाच्या बंदीचा विरोध करताना धर्ममध्ये आणला. मी विनंती करतो आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाडला विनंती करायच्या पात्रतेची ते व्यक्ती नाहीये, किंवा संजय राऊत, या अपात्र लोकांना मी विनंती करतो धर्मासाठी की प्रत्येक गोष्ट काहीही झालं की शिवरायांचे मावळे, धर्म, महाराज, महाराष्ट्र, महाराष्ट्राचा अपमान, अरे तुम्ही एवढे मोठे नाही रे बाबांनो. प्रत्येक गोष्टीत तुम्ही महाराज घेऊन येताय, एवढे मोठे नाही आहे तुम्ही. तुमच्या मूळव्याधाचा कोंब उठला तरी तुम्हाला मराठे, मराठ्यांचा इतिहास आठवतो तुम्हाला, आणि त्यांचे अनुयायी लाजा वाटल्या पाहिजेत आपल्याला. प्रत्येक गोष्टीत काय तुम्ही महाराज महाराज महाराज. अरे त्या महाराजांना एक महात्म्य आहे, महाराजांच्या नावाची गरिमा आहे. कोणी येतं आणि पानातून थूक थुंकावी तशा पद्धतीने इतिहासाचं आणि धर्माचं नाव घेतं. काहीही झालं की यांना तेच सुचतं. अरे या महाराष्ट्रामध्ये मावळे, बंद करा ते. तुमच्या साध्या साध्या पादऱ्या गोष्टींसाठी तुम्ही प्रत्येक वेळी धर्म आणि महाराज मध्ये आणण्याची आवश्यकता नाहीये. पहिला एक महत्वाचा विषय. काहीही झालं काही झालं की स्वतःची तुलना मावळ्यांसोबत करायची. अरे कोंबडीसारखे हातपाय आहेत आपले. एका खोलीत ठेवलं तर मला हार्टची बिमारी आहे, मला दम भरून यायला लागलाय आणि वगैरे वगैरे. तुमच्या तुमच्या एनजीओ प्लास्टर झालेले आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं आयुष्य चाललंय आणि तुम्ही मर्द आणि हे ते ह्या अशा मोठ्या मोठ्या गोष्टी करता राव. हा मावळे असेच लढले का वगैरे वगैरे. काय आपण बोलतोय, आपली परिस्थिती काय आहे? ना त्या मावळ्यांसारखं व्यक्तिमत्व आहे, ना तसा आवाज आहे, ना तसं आपलं काय आहे का आपलं. काही प्रत्येक वेळी तुम्ही, मला व्यक्तिगत टीका टिप्पण्या आवडत नाहीत, पण जेव्हा तुम्ही कंटिन्यू सतत प्रत्येक गोष्टीत तुम्ही महाराज, मावळे, शिवरायांचे मावळे. आता संजय राऊत यांनी शिवरायांच्या मावळ्यांचा विषय काढला, आदित्य ठाकरेवर सुद्धा येतो मी, धर्मावर सुद्धा येतो, पण आधी इतिहासाचा आपण बघू की मावळे मांसाहार करून लढले. ह्या एक जबरदस्त नॅरेटिव्ह आहे जो लोकांना पटलाय सुद्धा, पटलाय एकदम मान्यच केला की आपण फक्त मांस खायचो, आपण फक्त मा अरे याच्यासाठी हिंदुत्ववादी भांडतात आमच्यासोबत की अरे खूप मांसाहार चालायचा, आता आता बंदी आलेली आहे मांसाहारावर, हे काल परवापासून सुरू झालेलं आहे. काहीतरी प्रत्येकाचा स्वतःचा एक स्वतंत्र इतिहास चालतो. आपल्याला कागद लागतात ना, मग कागद काय सांगतात तर डॉक्टर जॉन फ्रायर राज्याभिषेकाच्या वेळी रा आपल्या राजग रायगडावर आले तेव्हा त्याने काही नोंदी करून ठेवलेल्या आहेत. त्या नोंदी काय आहेत तर पहिली गोष्ट म्हणजे की आम्ही मांसाहार करणारे लोक होतो.
गडावर क्वचितच मांसाहार व्हायचा, क्वचितच. आणि ही लोक क्वचितच मांसाहार करतात. मांसाहार शब-, शब-, शंभर टक्के नवताशातला विषय नाही आहे, पण हे क्वचितच मांसाहार करतात. लोण्यात उकळून बनवलेल्या डाळ आणि भात म्हणजेच खिचडी हा पदार्थ तिथे बनवला जायचा गडावर. म्हणजे जॉन फ्रायर काय म्हणतोय की ही लोक सर्वाधिक काय खातात, तर ही लोक खिचडी खातात. त्या खिचडीची प्रोसिजर सुद्धा त्याने सांगितलेली. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांना यांनी आग्रह केलाय की आम्ही लोक जी आहे ती काय आहे, आम्ही मांसाहारी लोक आहे, आमच्यासाठी गडावर मांस पाठवण्याची तरतूद करावी आणि विनंती मान्य केली आणि तशा पद्धतीचं आज्ञा आज्ञापत्र काढलं. म्हणजे जॉन फ्रायरने छत्रपती शिवाजी महाराजांना विनंती केली की आम्हाला मांसाहाराची परवानगी द्यावी. याचा अर्थ ज्या गोष्टीची विनंती करावी लागते ती गोष्ट तिथे क्वचित केल्या जाते किंवा केल्या जात नाही. आणि तो जो खाटीक आहे, आणि खाटीक कोण असायचे तर ते मुसलमान असायचे, याचा सुद्धा स्पष्ट उल्लेख जॉन फ्रायर करतो. तिथे मूर हा शब्द वापरतो तो मुसलमानांसाठी. आणि हे तिथे त्याची त्यांची व्यवस्था झाल्यानंतर तो गळावर मांस पोहोचून द्यायचा. तर एक दिवस तो म्हातारा खाटीक तो बघायला गेला की एवढं मांस कोण खातं, यांना दिवसाला अर्धा बोकड लागायचा. आणि तिथे गेल्यानंतर त्यांची जेव्हा चर्चा झाली तेव्हा त्याच्यात सांगितलं की आम्ही असं भाजून मांस खात नाही, आम्ही उकळून किंवा शिजवून मांस खातो. आणि हे समजल्यानंतर डॉक्टर फ्रायर लिहितो की बाबा आपल्याला सुद्धा ह्या उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये अशाच पद्धतीचं मांस खायला सुरुवात करावी लागेल किंवा यांच्यासारखी खिचडी खावी लागेल आणि आपल्या आजारी पडण्याचं कारण हेच असू शकतं, अशा पद्धतीची नोंद त्याने करून ठेवलेली आहे. या संपूर्ण प्रसंगातून आपल्याला काय दिसतं की त्या काळामध्ये मराठ्यांचं आवडतं खाद्य जे होतं ते खिचडी होती. त्या काळामध्ये क्वचितच मांसाहार केला जायचा. त्या काळामध्ये भाजलेलं मांस खाण्याची पद्धत पोर्तुगीजांची होती, इंग्रजांची होती. शिजवून मांस खाल्लं जायचं आणि त्याची जी वारंवारिता होती ती कमी होती. आता यामध्ये संजय राऊतचा काय अभ्यास आहे की हा माणूस म्हणतोय की मा मांसाहार करून मराठी जिंकलेत, मराठ्यांनी लढाई केली. म्हणजे मराठ्यांचं शौर्य, मराठ्यांचा पराक्रम, मराठ्यांची हिंमत, मराठ्यांचं साहस, मराठ्यांचा मराठ्यांमध्ये चेतलेलं स्फुल्लिंग, मराठ्यांमध्ये असलेली प्रेरणा याचं महत्व नसून त्यांनी मांसाहार केला म्हणून ते लढले, असं या महाशयांना सांगायचं आहे का? प्रत्येक गोष्टीमध्ये इतिहास नका घालू रे. एक तर आपल्या पात्रता नाही आहे. मैं उसको कीमत नहीं देता, मैं ऐसा करता हूँ, त्याचे हावभाव हातवारे कसा काय राव तो माणूस तुम्हाला मोठा वाटतो. प्रत्येक वेळी शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, मावळे, मराठे, मर्द, नपुंसक याच्या बाहेर या माणसाच्या डिक्शनरीमध्ये शब्द नाहीये.
आता आपण येऊ आदित्य ठाकरे यांच्या स्टेटमेंटवर. तर आदित्य साहेब बोलले की आम्ही नवरात्रीमध्ये मांसाहार करतो. दिव्य भाव, वीर भाव, पशुभाव या तीन भावामध्ये जी पूजा बांधली जाते, जो कुलाचार केला जातो शाक्त संप्रदायामध्ये, त्या कुलाचारामध्ये मांसाहार आहे का? तर शंभर टक्के आहे. बळीप्रथा आहे का? शंभर टक्के आहे. अभिनव गुप्त यांनी बळीप्रथेचं प्रावधान खूप विस्तृतपणे आणि छान प्रकारे मांडलेलं आहे काश्मीरी शैविझममध्ये, काश्मीरी शैव संप्रदायामध्ये. या बळीप्रथेमध्ये असलेली प्रावधानं किंवा शाक्त संप्रदायामध्ये असलेल्या बळीप्रथेसाठी ज्या पद्धतीची साधना लागते, ज्या पद्धतीची कुवत लागते, ज्या पद्धतीचा विचार लागतो, ज्या पद्धतीचा भाव लागतो, ती एक उग्र साधना आहे. त्या साधनेचे साधक जे आहेत ते उग्र असतात. स्वतःच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी दारूसोबत चकना म्हणून मटण खाण्यासाठी आणि त्यानंतर शरीराचे भोग भोगण्यासाठी तुम्ही शाक्त संप्रदायाला जेव्हा मध्ये आणता तेव्हा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू. इथे तो अभंग लागू आहे की धर्माच्या नावावर अंगा लावून या राख, डोळे झाकून करती पाप. हा विषयाचा सोहळा भोगणाऱ्या तुमच्यासारख्या लोकांसाठी, देवीच्या नावावर चंगळ करणारे, लाईट नाईट लाईफ जगणारे तुमच्यासारखी लोक, धर्माच्या हिंदुत्वाच्या नावाखाली नाईट लाईफ जगणारे, बॉयफ्रेंड करून फिरत असणारे, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड म्हणायचं आहे मला, आणि हे चंगळवादाला आणि भौतिकवादाला प्रोत्साहन देणारे, तुमच्या या भौतिकवादासाठी चंगळवादासाठी धर्माचा ध सुद्धा माहीत नसलेल्या लोकांनी, शाक्त संप्रदायाचा श सुद्धा माहीत असलेल्या लोकांनी हे जे ही मानसिकता आणलेली आहे. आणि ही जी श्रावणामध्ये काही इन्फ्लुएन्सरचे व्हिडिओ बघितले की बी ट्वेल्व कमी पडतं, व्हिटॅमिन डी कमी पडतं, अमुक कमी पडतं, ते खावंच लागतं. बघा हे तुमचे रिसर्च पेपर काय आहे ना, मला त्या विषयात घुसायचं नाही आहे वैद्यकीय विज्ञानामध्ये. हे सगळे तुम्ही कन्झ्युमरिझमचे तुम्ही बळी आहात, उपभोक्तावादाचे तुम्ही बळी पडलेले आहात. डॉक्टर हिरेमठ सांगतायत की ॲलोपॅथीच्या गोळीमुळे साईड इफेक्ट होतात, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे, हे सगळ्यात मोठं मिथक आहे आणि मला ह्या गोष्टीचा फार राग येतो. आणि गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट असलेले शिवकुमार सरीन म्हणतात की शक्यतो, म्हणजे शिवकुमार सरीन काय सांगतायत की शक्यतो ॲलोपॅथीची गोळी घेऊच नका, अंगावर दुखणं काढा, शक्यतो लिव्हर डॅमेज होतं म्हणून डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केल्याशिवाय आणि खूप आवश्यकता असल्याशिवाय तुम्ही ॲस्प्रिन वगैरे घेऊ नका, पॅरासिटामॉल घेऊ नका. हे महान डॉक्टर आहेत, हेही मोठे डॉक्टर आहेत. अरे पहिले तुमचं झंगाट बसवा ना तुम्ही. हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व कोणी म्हणते यातून भेटतं, कोणी म्हणतं त्यातून भेटत नाही. आपल्या देशाला नव्वद टक्के मांसाहारी डॉक्टरांनी केलंय. त्यांचे रिसर्च पेपर तुम्ही जर का मला दहा दाखवले तर मी तुम्हाला पन्नास दाखवतो. म्हणजे डॉक्टर असीम मल्होत्रा म्हणतात की बाबा हे कार्ब कट करणे आणि फॅट कट करणे हा माइंडलेस गेम आहे, याच्यामध्ये पडू नका. आणि दुसरीकडे काही doctor oilless cooking oilless cooking करत फिरतायत.
यांच्याकडे जर का एक डॉक्टर असेल की जो म्हणतोय की बाबा ऑइललेस कुकिंग करा, तर दुसरा एक डॉक्टर असतो तो म्हणतो की हा मूर्खपणा आहे. वैद्यकीय विज्ञानाच्या भानगडीत पडून तुम्ही स्वतःच्या शरीरासोबत खेळताय. हे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर एक म्हणतो हे खा, एक म्हणतोय ते खाऊ नका. यांच्या भानगडीत आपल्याला पडायचं नाही. आपल्या शरीराला आपण ओळखलं पाहिजे, माझ्या शरीराला काय आवश्यकता आहे काय नाहीये. हे खावंच लागतं, ते खाऊच नये, असं करावंच लागतं आणि याच्यातच बी ट्वेल्व आहे आणि याच्यातच व्हिटॅमिन डी आहे. अरे शंभर शंभर वर्ष जगलेली शाकाहारी लोक पाहिली तरी मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी फिट जगलेली लोक पाहिलीत. त्यांच्यासाठी काय एलियन कन्सेप्ट आल्यात का बाहेरून? काहीही कशालाही बळी पडतोय आज आजकाल आम्ही कशालाही आम्ही मान्यता देतोय. कुठलाही रिसर्च पेपर, अरे हे ऑक्सफोर्डमध्ये झालंय, हे इथे झालंय, हे कॅम्ब्रिजमध्ये झालंय. अरे कॅम्ब्रिजमध्ये आणि ऑक्सफोर्डमध्ये जे नमुने वापरलेले आहेत त्यांनी, म्हणजे ज्या लोकांवर प्रयोग केलेले आहेत त्यांची मानसिकता तेव्हा काय होती, ते कुठल्या वयोगटातले होते, त्यांच्या तिथलं वातावरण कसं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल ना बाळा. त्यांचे डीएनए कसे आहेत, त्यांचे वडिलोपार्जित त्यांनी काय काय गोष्टी त्यांच्यासोबत आलेल्या आहेत, त्यांची हेरिडिटरी कशी आहे, त्या गोष्टी बघाव्या लागतील ना. तो रिसर्च पेपर मला लागू झाला पाहिजे हे तुम्हाला कोणी सांगितलं? तर बघा, सरळ सरळ विषय आहे की प्रत्येकाला शाकाहारासाठी दहा कारणं आहेत, मांसाहारासाठी दहा कारणं आहेत. हा तुमच्या स्वतंत्र विवेकाचा भाग आहे. त्याच्यात पण याच्यात समस्या ही आहे की धर्माचा दही माहीत नसणाऱ्यांनी मांसाहाराचे दाखले तुम्ही रामायण महाभारत शो महाभारतात शोधता, शाक्त संप्रदायामध्ये शोधता, स्वतःच्या जिभेच्या चोचल्यांना पूर्ण करण्यासाठी हा जो विरक्तीकडे नेणारा धर्म आहे, हा जो विरक्तीकडे नेणारा संप्रदाय आहे, त्याला तुम्ही बदनाम करता. हे करू नका. तुम्ही खा ना, तुम्ही बुजा ना मटणात जाऊन, आमच्या काय बापाचं जातंय, तुम्ही मरा तिकडे जाऊन. पण त्याचे दाखले तुम्ही इतिहासात आणि धर्मात जेव्हा शोधता तेव्हा तुम्ही इतिहास आणि धर्माची प्रतारणा करता. त्याचं तुम्हाला ज्ञान नाहीये. तिथे तुम्हाला कशाला घुसायचं आहे आणि तिथे तुम्हाला कशाला हात टाकायचा आहे. मध्यंतरी एका सभेमध्ये गेलो होतो मी भाजपाच्या, तिथे एक महाशय उठले आणि त्यांनी सांगितलं आम्ही गावागावामध्ये बळी प्रथा सुरू करणार आहे, हिंदूंच्या मुलांनी रक्त पाहिलेलं नाही, हिंदूंची मुलं घाबरतात वगैरे. त्याचा मुद्दे खोडून काढण्यासाठी मी काही मुद्दे मांडले होते. सर्वप्रथम लक्षात घ्या की काश्मीर, पश्चिम बंगाल आणि केरळमध्ये सर्वात जास्त बळी प्रथा होती, पण आज ते तीनही प्रांत आपल्या हातात नाही आहेत. आणि गुजरातमध्ये भक्ती संप्रदाय सर्वाधिक कमी मांसाहार तिथे केला जातो, त्यांनी सर्वात जास्त मोठी अद्दल जिहाद्यांना घडवलेली आहे. जिहाद्यांना अद्दल घडवण्यासाठी, लढण्यासाठी, प्रेरणा घेण्यासाठी तुमचं धर्मावर प्रेम लागतं. मी माझ्या आईचा सन्मान करतो, माझा माझ्या आईवर प्रेम आहे, म्हणून मला माझ्या आईला शिवी दिल्यानंतर मला राग येतो. याचं कारण हे नाही आहे की बाबा मी दुसऱ्यांच्या आईला मारू शकतो, दुसऱ्यांच्या आईची कत्तल करू शकतो, असं कारण असू शकत नाही. द्वेष कधीच धर्मरक्षणाचं कारण बनू शकत नाही. हत्या कधीच धर्मरक्षणाचं कारण बनू शकत नाही. हत्या नव्हे क्षात्र धर्म. क्षात्र धर्म म्हणजे काय? धर्मो रक्षिते रक्षिता. धर्माच्या रक्षणासाठी केल्या गेलेलं युद्ध म्हणून या पार्था हेतू सांडुनी सर्वथा तुझं क्षात्रवृत्ती झुंजिता पाप नाही, हे माऊली ज्ञानोबारायांनी का सांगितलेलं आहे? आणि कुठल्याही धार्मिक अनुष्ठानामध्ये बळी प्रथेचा विरोध माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा केलेला आहे. म्हणून हिंसाची करुणी अहिंसा निफविजे जो ऐसा पै पूर्व मीमांसा निर्णय केला, हे माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे. धर्म काय सांगतोय, त्याचे मायने काय आहेत, त्याचे अर्थ काय आहेत, त्याचा अर्थबोध नसलेले बाळबोध लोक जेव्हा धर्मावर भाष्य करतात, हा मूर्खपणा दिसतोय रे बाळांनो. बळी प्रथा सुरू केल्याने हिंदूंचं रक्षण होणार, अच्छा मग पश्चिम बंगालमध्ये का झालं नाही, काश्मीरमध्ये का झालं नाही? हा प्रश्न तुम्ही स्वतःला कधी विचारता का? जसा आपल्या देशाचा भौगोलिक इतिहास आहे, राजकीय इतिहास आहे, सामाजिक इतिहास आहे, तसाच आपल्या देशाला एक आध्यात्मिक इतिहास आहे. त्या आध्यात्मिक इतिहासाचा आपल्याला अभ्यास नाही आहे. आपल्याकडे असलेले दाखले प्रमाण खोटी आहेत, खरी पुस्तकं आपण चाळलेली नाही आहेत, बघितलेली नाही आहेत, खरे संदर्भ आपण शोधलेले नाही आहेत, स्वतःच्या विवेकाचा आपण वापर केलेला नाही आहे. आज आपल्याकडे असलेली माहिती ही शंभर टक्के ऑथेंटिक आहे का? त्याच्यामध्ये मॅक्स मुलरनं काय त्याच्यामध्ये हे केलेले आहेत, बदल केलेले आहेत, त्याच्यामध्ये मॅकॉलेनं कशा पद्धतीने सिस्टीम चालवलेली आहे, त्या सिस्टीमचे, त्या कन्झ्युमरिझमचे, त्या भोगवादाचे, त्या मॉडर्न एज्युकेशन सिस्टीमचे बळी जेव्हा धर्म आणि इतिहासावर बोलतात तेव्हा ते हास्यास्पद ठरतं, लांछनास्पद ठरतं. या लोकांनी या विषयावर बोलू नये, या विषयामध्ये घुसू नये, या विषयामध्ये भाष्य करू नये. बोलायला खूप काही आहे या विषयावर, पण तुर्तास एवढंच. अजूनही सविस्तर विषय मी या याच्यावर मांडेल. माझे विचार पटत असतील आणि असंच मी बोलत राहावं असं तुम्हाला वाटत असेल तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.